नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Amhi_shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपल्या आज नाही का कुरड्या झालेल्या आहेत. तर कुरड्या एकदम छान झालेल्या आहेत आणि आपण जवळजवळ भरपूर कुरड्या केलेल्या आहेत. अगोदर पण केल्या होत्या ना, आज पण कुरड्याच होत्या. तर आपण केलेल्या आहेत ह्या सोऱ्याने कुरड्या. याला आमच्याकडे ना पायाच्या सोऱ्या म्हणतात. तर हे असा असतो तो सोऱ्या, कारण हे बघा, हे असं चिक याच्यात भरला का आपण, मग याच्यात हे दाबल्यानंतर मग बरोबर असं कुरडाई इथून हे करता येते. कुरडाईचा येडा घ्यायचा, आपल्या पिठाची चाळण किंवा आपली प्लेट असते त्याच्यावरती. पण ह्या सोऱ्याने कसा जरी थोडा चिकन निबार जरी झाला ना, असा घट्ट जरी झाला ना, तरी ह्या सोऱ्याने म्हणजे एवढं कठीण जात नाही. कारण हा सोऱ्या आहे ना मी गावातून आणलेला आहे माझ्या मैत्रिणीकडून. तर ह्या सोऱ्याचं आहे म्हणजे आम्ही गावात राहिला होतो तरी त्यांच्याच ह्याच सोऱ्याने कुरडाई करायचो, आणि आता इकडं आलो तरी पण मी त्यांचाच सोऱ्या आणते, कारण त्यांना त्रास देणं अजून कमी नाही केलेलं मी. तर मला पण आवडतात ह्याच सोऱ्याने कुरडाई करायला. तर कुरडाईसुद्धा इतक्या छान झालेल्या आहेत. तर हे बघा, दाखवते. हे बघा आपल्या कुरडाया, हे बघा, ह्या अशा झालेल्या आहेत, एकदम मस्त कुरडाया झालेल्या आहेत, उलटायला पण लागलेल्या आहेत त्या. हे बघा, असं जरी आपण कुरडाई जरी उलटून घेतली ना, हे बघा उलटतात ती, एकदम मस्त झालेली आहे कुरडाई. कारण आहे ना खायला पण एकदम ओली कुरडाई म्हणजे खायला पण एकदम छान लागते. इकडं पण आहेत काही, तिकडं बाजेवर टाकलेले आहेत. कारण मी आहे ना आज दहा किलो गव्हाच्या कुरडाया बनवलेल्या आहेत. याच्या अगोदर पण दोन तीन वेळेस दहा दहा किलोच्या बनवल्या होत्या, आणि आता पण जवळजवळ बारा बारा किलोच्या. तर कुरडा एकदम मस्त झालेल्या आहेत. आणि हे हे बघा, आता कुरडा इथं ऊन पड ऊन पण एकदम छान पडलेलं आहे आणि कुरड्या इथं घातलेल्या आहेत वाळत. तरी उन्हाळी पदार्थ म्हणल्यानंतर पापड, कुरडाया, वडे हे तर काय वर्षातून माणूस एकदाच करतं, त्याच्यामुळे ना आम्ही पण केलेले आहेत आज कुरडाया. आता बाकीचं सगळं काम आवरलं होतं, तर कुरडायात राहिलं. पण ह्या सोऱ्यापासून आहे ना कुरडाई पण म्हणजे अशी एकदम भारी होती. हे बघा, याच्यापासून उन्हामुळे एवढी व्यवस्थित नाही दिसली ती, पण हे बघा एकदम पांढरी शुभ्र आणि एकदम मस्त कुरडाई झालेली आहे. आणि कुठं तुटत पण नाही, काहीच नाही, तार एकदम मस्त. आणि याच्या ह्या सोऱ्याची प्लेट आहे ना खालची, ती पण एकदम अशी लय मोठाली, त्याची तार पण लय मोठाली नाही येत, काही नाही, आणि एकदम व्यवस्थित कुरडाई येते. कुरडाईला काय आपण असं म्हणजे कुठं काडी मोडणार नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे ही ओली कुरडाई खायला पण एकदम छान लागते. तर हा सोरा आहे ना, म्हणजे आमच्या भागात आहे ना ह्या सोऱ्यानीच कुरडाई करतात सगळे, कारण ते सवय लागली त्याच्यामुळे आता ते आम्हाला हातातले सोरे आहेत ना त्यांनी जमतच नाही. तर आता ह्यो ह्यो बघा, तुम्ही बघू शकता हा सोरा, हे असा असतो.